छत्रपती संभाजीनगरमध्ये लीना श्रीराम पाटील यांनी आपलं आयुष्य का संपवलं याबाबत धक्कादायक माहिती मात्र समोर येत आहे. कारण की छत्रपती संभाजीनगरमधील एका अकॅडमीमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका 19 वर्षीय तरुणीने आपली जीवनयात्रा संपवली. 20 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बजाजनगर परिसरामध्ये ही घटना घडली असून लीना श्रीराम पाटील असं मृत तरुणीचं नाव आहे. तिनं टोकाचं पाऊल का उचललं याबाबत मात्र धक्कादायक माहिती समोर आली आहे. शासकीय नोकरी मिळवण्याचे स्वप्न उराशी बाळगून मात्र लीलाने या अकॅडमीत प्रवेश घेतला होता. परंतु अकॅडमीत आल्यानंतर तिच्याशी भयंकर घडलं. या तरुणीला अपमानास्पद वागणूक मिळाली. लीना पाटीलचा छळ केला जात होता. या छळाला कंटाळून मात्र तिने टोकाचं पाऊल उचललं असल्याची धक्कादायक माहिती मात्र समोर येत आहे.